राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. गळनिंब तालुका श्रीरामपूर येथील तरुण अनिकेत सोमनाथ वडीतके यांच्या आत्महत्येच्या निषेधार्थ धनगर समाज बांधव व यशवंत सेना अहिल्यानगर जिल्हा यांच्या वतीनं नगर मनमाड महामार्गावरील कोलार इथं तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात सहभागी झालेल्या ग्रामस्थांनी अनिकेतच्या आत्महत्येस जबाबदार असणाऱ्या कथित गोरक्षक आरोपींना तात्काळ अटक करावी, तसेच सदर प्रकरणाचा तपास सीआयडी कडे सोपवण्यात यावा अशी ठाम मागणी केली. अनिकेत वडितके राहणार गळनिंब तालुका श्रीरामपूर हा तरुण सत्तावीस ऑक्टोबर रोजी आपल्या गाडीतून गायी घेऊन जात असताना राजुरी रोड तीन चार इथं कथित गोरक्षकाने अडवून त्याच्याकडून खंडणी मागितली. त्याने नकार दिल्यानं त्याला बेदम मारहाण केल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. याच घटनेनंतर लोणी पोलीस ठाण्यात अनिकेतवरच गोरक्षक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच त्याचे व्हिडिओ सोशल मीडियाद्वारे त्याची बदनामी करण्यात आली. या मारहाण व बदनामीमुळे दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी अनिकेतनं आत्महत्या केली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आरोप केला की पोलीस प्रशासनानं जाणीवपूर्वक उशिरा गुन्हा दाखल केला, तसेच आरोपींना वाचवण्यासाठी गुन्ह्याची तीव्रता कमी केली, त्यामुळे संबंधित पोलीस निरीक्षक व कर्मचाऱ्यांना निलंबित करून सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. अनिकेतच्या कुटुंबियांचा पुरवणी जबाब नोंदवून फिर्यादीतील वगळलेला मजकूर समाविष्ट करावा, आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी आंदोलनात करण्यात आली. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.
दोन चार जण थांबवले.
आज या ठिकाणी अनिकेत वडिके वडितके नावाचा आमचा अठरा वर्षाचा तरुण इथल्या समाजकंटकांच्या, धर्मांधांच्या आणि काही नीतिभ्रष्ट पोलीस प्रशासनाच्या या जाचाला कंटाळून त्यांना आपलं जीवन संपवलं आहे. लोक म्हणतात त्यांना आत्महत्या केली, पण मी म्हणतो इथल्या काही भ्रष्ट पोलिसांनी आणि या समाजकंटकांनी गोरक्षेच्या नावावर, धर्माच्या नावावर ज्यांनी एक दुकानदाऱ्या चालवल्यात, या सगळ्या नराधमांनी मिळून याचा खून केलेला आहे. त्याला न्याय मिळण्यासाठी आज मी दीपक बोराडे स्वतः जालन्याहून माझ्यासोबत आमचे सहकारी भगवानराव मातले आणि टीम या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं या अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्यासाठी एक लढा उभा केला होता, असे आमचे बांधव विजूभाऊ तमनर की ज्यांनी खऱ्या अर्थानं या आमच्या अनिकेतला न्याय मिळवण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका या ठिकाणी घेतली, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथं आलो. आज अनिकेतचे वडील या ठिकाणी आमच्यासोबत आहेत. आम्ही त्यांना धीर देण्यासाठी, त्यांचं मनोबल या ठिकाणी वाढवण्यासाठी आलो आहे, त्यांना सांत्वन करण्यासाठी आलो आहे आणि त्यांना हे सांगण्यासाठी आलो आहे की या अ, श्रीरामपूर तालुक्यातला, राहता तालुक्यातला, शिर्डी तालुक्यातला, अहिल्यानगर जिल्ह्यातला धनगर समाज नाही तर सबंध Maharashtra तला संपूर्ण धनगर समाज हा तुमच्या सोबत आहे, तुमच्या दुःखात सामील आहे. जोपर्यंत तुमच्या लेकराच्या हत्यारांना जेल होत नाही, त्यांना कडक शासन होत नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि शेवटपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी इथं आलोय. आम्ही पोलीस प्रशासनाला आता इथं या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको झाला आहे, आपण पाहिलाय. आम्ही इथल्या अहिल्यानगरच्या प्रशासनाला सुद्धा ही एक प्रकारे इशारा आहे की आज आम्ही छोट्या प्रमाणात लोक या ठिकाणी जमलो तरी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको झालेला आहे. जर आम्ही आता इथून एस पी साहेबांना भेटायला जाणार आहे, चोवीस तासाच्या आत जर कारवाई आम्हाला पाहिजे ती झाली नाही तर इथून पुढे हे आंदोलन वाढत जाईल आणि याची जबाबदारी सर्वस्वी या प्रशासनाची, या सरकारची राहील. उद्या जे काही उद्रेक होतील, समाजाचा जे काही रोष रस्त्यावर येईल त्याला आम्ही कसल्याही प्रकारचे जबाबदार राहणार नाही. आम्ही आत्ताच इशारा देतोय की चोवीस तासाचा अल्टिमेटम देतोय की तुम्ही पारदर्शकपणे न्यायभूमिकेतून तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडा. आमच्या अनिकेतच्या या खुन्यांना तात्काळ शासन करा. इथले संबंधित ठाणेदार यांची बदली करून चांगल्या अधिकाऱ्यामार्फत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि आमच्या अनिकेतला न्याय द्या. नाही तर तुम्हाला Maharashtra तल्या अडीच तीन कोटी धनगर समाजाच्या रोषाला बळी पडावा लागेल.